आई वडिलांना एकुलता एक मुलगा होता, चेतन. त्यामुळे त्यांचा जीव त्याच्यात जास्त होता. त्यामुळे त्यांना असं वाटतं की आपण जसं सांगू तसंच त्याने वागलं पाहिजे. पण त्याला जसं पाहिजे तसं तो वागत होता. त्यामुळे आईवडिलांना वाईट वाटत होते. काल रात्रीपासूनच घरातलं वातावरण काही ठीक नव्हतं. परंतु वाटलं होतं उद्या उठल्यानंतर सकाळी काहीतरी वेगळे दिसेल, पण ते काहीच झालं नाही. सकाळी नाश्ता करत असताना चेतनचे हात एकदम थांबले. बाजूच्या रूममधून असा आवाज येत होता, हेच दिवस पाहण्यासाठी मी याला लहानाचे मोठे केले आहे का? एक दिवस हाच मुलगा अशा प्रकारे माझ्या डोळ्यातून अश्रू बाहेर काढेल असे वाटले नव्हते मला. तेव्हा चेतनचे बाबा म्हणाले, साहेब आता मोठे झाले आहेत ना, म्हणून स्वतःच्या आयुष्याचे निर्णय स्वतः घेऊ लागले आहेत. आता त्याला आईबापाची गरज राहिलेली नाही. चेतन आपल्या हातातला उचललेला चमचा तोंडाजवळ नेण्याऐवजी पुन्हा प्लेटमध्ये ठेवला आणि पाणी पिऊन उठला. काय झाले चेतन, नाश्ता का करत नाहीस? आणि आईबाबा सकाळी सकाळी नाराज का झाले आहेत? मी माझ्या हातातील चमचा, चहाचा कप टेबलवर ठेवला आणि चेतनच्या बाजूला खुर्चीवर जाऊन बसले. परंतु चेतन मला कोणते उत्तर दिले नाही. तो शांतपणे आपली बॅग उचलतो आणि कंपनीत निघून जातो. मी मात्र हैराण होऊन त्याच्याकडे पाहत राहिले. मी 2 दिवस अगोदरच माझ्या सासरवरून माहेरी अभ्यास करण्यासाठी आली होती. मी ज्या क्षणी माझ्या माहेरच्या घराचा उंबरठा ओलांडला आणि घरात पाऊल ठेवले होते, त्या क्षणी घरात पसरलेला तणाव मला जाणवू लागला होता. नेहमीप्रमाणे आईबाबांना मिठी मारून माझ्या कपाळावर चुंबन घेतले होते, परंतु त्यांच्या कपाळावरील परेशानी मला स्पष्टपणे जाणवत होती. परंतु त्यावेळेला मी घरी पोहोचण्याच्या उत्साहामध्ये या गोष्टीकडे दुर्लक्ष केले होते. परंतु संध्याकाळ होता जेव्हा चेतन घरी आला तेव्हा त्याच्या चेहऱ्यावर सुद्धा मला नाराज दिसत होती. याचा अर्थ नक्कीच घरात कोणत्या तरी गोष्टींवरून त्यांना तणाव निर्माण झाला होता. त्यात आज सकाळची घटना, चेतन उपाशी कंपनीत जाणे आणि आईबाबांचे त्याला टोमणे मारत राहणे, या सर्व गोष्टीवरून माझ्या मनातील संशयाला एका प्रकारची पुष्टी मिळत होती. चेतन गेल्यानंतर मी आईच्या जवळ गेली आणि विचारले, काय गोष्ट आहे आई? सकाळी चेतन नाश्ता न करताच निघून गेला आणि इकडे तुम्ही दोघेसुद्धा खूप रागात होतात. नक्की काय झाले आहे? कोणीच मला काही सांगत का नाही?
तेव्हा आई म्हणाली, आता तुला काय सांगू, या मुलाने तर आम्हाला हैराण करून सोडले आहे. तुझ्या बाबांनी याच्या लग्नासाठी एक ठिकाणी बोलणी चालू केली आहे. मुलगी आणि तिचे पूर्ण कुटुंब दोन्ही खूप चांगले आहेत. काल मी त्याला त्या मुलीचा फोटो दाखवत होती तेव्हा म्हणाला, मी माझ्यासाठी मुलगी शोधून ठेवली आहे. त्याने त्या मुलीचा फोटोसुद्धा पाहिला नाही. आता तू सांग, या गोष्टीसाठी तुझ्या बाबांना आणि मला राग येणार नाही का? आईच्या बोलण्यावर मी सहज स्मितहास्य केले आणि म्हणाले, आई, यात करण्यासारखी काय गोष्ट आहे? आता जग बदलले आहे. बहुतेक सर्वच मुले मुली आपले जीवनसाथी स्वतः शोधतात. चेतनसुद्धा तसेच केले तर कोणती मोठी गोष्ट आहे? तू सांग आई. उगाचच नको ते बोलू नकोस लावण्या. त्याला नीट समजून त्याचे लग्न तिथेच होईल जिथे आम्ही सांगू. मग मी एक दीर्घ श्वास घेतला आणि माझ्या रूममध्ये निघून गेले. संध्याकाळी चेतन जेव्हा कंपनीतून घरी आला तेव्हा मी त्याला म्हणाले, आता मी तुझ्यासाठी एवढी पोरकी झाली आहे का की तू माझ्या मनातील गोष्ट, तुझ्या मनातील गोष्ट मला सांगू शकत नाहीस? त्यावर चेतन म्हणाला, खरं सांगू का ताई, मी रस्त्यांमध्ये आता हाच विचार करत होतो की आज तुला सर्व गोष्टी सांगाव्यात. ठीक आहे, आता सांग बरं, कोण आहे ती मुलगी जिला तू पसंत केली आहेस? असे म्हणाले. मी त्याच्यासाठी टेबलवर कॉफीचा कप ठेवला आणि त्याच्या बाजूला बसले. ताई, तिचे नाव स्मिता आहे. ती माझ्याबरोबरच माझ्या कंपनीत काम करते. ती खूप चांगली मुलगी आहे, परंतु आईबाबांनी तिला न पाहताच न पसंत केली आहे. चेतन, आईबाबांच्या बोलण्याचं वाईट वाटून घेऊ नकोस. ते दोघेही जुन्या विचारांचे आहेत. आपण दोघे मिळून त्यांचे मन वळवण्याचा प्रयत्न करू. अच्छा, अगोदर हे तर सांग, तू माझी आणि स्मिताची कधी भेट घडवणार आहेस? ताई, उद्या रविवार आहे. स्मिताला मी कॅफेमध्ये बोलावून घेतो, तिला उद्या भेट. दुसऱ्या दिवशी मी आणि चेतन कॅफेमध्ये पोहोचलो. जोपर्यंत चेतन कॉफी ऑर्डर करत नाही तोपर्यंत एक गोरीपान, उंच, सुंदर मुलगी आमच्याजवळ येऊन उभी राहिली. ती येताच चेतनने तिला माझी ओळख सांगितली. तेव्हा लगेच स्मिताने वाकून नमस्कार केला. कॉफी पिताना मी तिच्या कुटुंबाविषयी काही छोटे मोठे प्रश्न तिला विचारले. या प्रश्नांची उत्तरे ती अगदी सहजपणे देत होती. त्यानंतर मी तिला म्हणाले, तुला माहीतच असेल, आई बाबा तुझ्या आणि चेतनच्या लग्नासाठी तयार नाहीत. अशा परिस्थितीत चेतन तुला सोडून आईबाबांच्या आवडीच्या मुलीबरोबर लग्न केले तर तू काय करणार?
ताई, तू काय बोलतेस? चेतन नाही मला थांबवण्याचा प्रयत्न केला, परंतु मी त्याला शांत राहण्याचा इशारा केला आणि मी पुन्हा तोच प्रश्न केला आणि मी पुन्हा तोच प्रश्न विचारला. माझ्या प्रश्नाने स्मिताच्या चेहऱ्यावर आता नाराजीचे भाव स्पष्टपणे दिसत होते. ती अगदी हळू स्वरात म्हणाली, मी काय करू शकते? मूर्खपणा करून ते कोणते चुकीचे पाऊल तर उचलणार नाहीस ना? नाही ताई, मी इथे कमजोर नाही आहे. जीवनात संघर्ष करण्याची चांगल्या प्रकारे जाणते. चुकीचे पाऊल उचलले म्हणजे मूर्खपणाची लक्षणे आहे. मी हे असे करून माझ्या आई बाबांना आणि माझ्या भावांना मारणार नाही. स्मिताचे उत्तर ऐकून मला खूप बरे वाटले. त्यानंतर प्रेमाने तिच्या डोक्यावर हात फिरवत मी म्हणाले, मला माझ्या भावाच्या निवडीवर गर्व आहे. मी तुम्हा दोघांना एकत्र आणण्यासाठी प्रयत्न करेन. कॉफी पिऊन झाल्यानंतर आम्ही लोक तिथून निघालो. रस्त्यामध्ये चेतन म्हणाला, ताई, तुला स्मिता कशी वाटली? खूप सुंदर आणि खूप समजूतदार. तुझे लग्न तिच्याचबरोबर व्हायला हवे असे माझे उत्तर ऐकून चेतनला मनाला काही शांतता मिळाली. एक दिवस कंपनीतून मी परत येत होती तेव्हा स्मिता माझ्याबरोबर होती. तेव्हा आईबरोबर मी तिची भेट घडवली आणि आईला म्हणाले, आई, ही स्मिता आहे. माझा नवरा विकी, त्याची ही मैत्रीण आहे. मागच्या 6 महिन्यांपासून ती या शहरामध्ये नोकरी लागल्यामुळे इथेच राहते. तेव्हा आईने स्मिताला विचारले, बाळा, तुझे आई बाबा कुठे आहेत? माझे आई बाबा तर दिल्लीमध्ये आहेत. मी इथे रूम घेऊन राहते. मी जसे स्मिताला सांगितले होते त्याचप्रमाणे ती आईला उत्तरं देत होती. तिच्याबरोबर बोलल्यामुळे आई खुश झाली आणि म्हणाली, बाळा, हे घर तुझे समज. जेव्हा तुला वाटेल तेव्हा इथे येत जा. त्यानंतर स्मिताचे आमच्या घरी येणे जाणे चालू झाले. आईबरोबर तिचं खूप पटू लागले. 2 दिवस ती तर आली नाही तर आई तिची चौकशी करायची. एक दिवस स्मिता लंच टाईममध्ये घरी आली. त्यावेळी मी कॉलेजमध्ये होते. तिने घराचा दरवाजा उघडून तशी आतमध्ये आली तेव्हा आईच्या किंचाळण्याचा आवाज आला. पटकन धावत आवाजाच्या दिशेने ती आत गेली तर आई शिडी उतरताना पाय घसरून पडली होती. स्मिताने तिला आधार देऊन उठवले. तिच्या उजव्या पायाला मार लागला होता. तिला हात उचलण्यासाठी सुद्धा त्रास होत होता, म्हणून स्मिताने लगेच टॅक्सी बोलावून आईला डॉक्टरांकडे नेलं. डॉक्टरांनी एक्सरे काढून आईच्या हातावर प्लास्टर केले. संध्याकाळी आम्ही घरी आलो तेव्हा आईचा हात पाहून आम्ही घाबरलो. तेव्हा आईने घडलेली सर्व घटना आम्हाला सांगितली.
आई म्हणाली, स्मिता खूप चांगली मुलगी आहे. तिने ज्या जबाबदारीने माझी देखभाल केली ते पाहून मला विश्वास झाला आहे की ती ज्या घरात सून बनवून जाईल ते घर खूप भाग्यशाली असेल. चेतनकडे पाहिले आणि म्हणाली, आई, आपणच आपले घर भाग्यशाली का करत नाही? त्यावर आई म्हणाली, जर माझ्या हातात असते तर मी कधीही गोष्ट केली असती. माहीत नाही कोणती मुलगी पसंत केली आहे काय माहीत. आई रागाने चेतनकडे पाहत बोलली होती. तेव्हा मी आईला मिठी मारली आणि म्हणाले, आई, तू एवढी नाराज का होतेस? तुझा मुलगा खूप हुशार आहे. मी त्याला पसंत केले आहे. माझे शब्द ऐकताच आई म्हणाली, म्हणजे? आई, खरं तर स्मिता ही विकीची मैत्रीण नाही, तर ती मुलगी आहे जिला चेतनने पसंत केले आहे. त्यानंतर मी त्यांना सुरुवातीपासून शेवटपर्यंत सर्व गोष्ट सांगितली आणि म्हणाली, तू आणि बाबांनी तर मुलीला न पाहताच मुलीला नापसंत केली होती. माझ्याकडे येथील तुम्हाला भेटवण्यासाठी माझ्याकडे तिला भेटवण्यासाठी दुसरा कोणताच रस्ता नव्हता. मी आता माझे बोलणे पूर्ण करणारच होते, तेवढ्यात बाबा रूममधून बाहेर आले. अहो, ऐकलत का लावण्या काय म्हणते? माझ्या बोलण्याने आई अचंबित झाली होती. बाबा म्हणाले, हा, आम्ही सर्व काही ऐकले आहे. या गोष्टीवर आपण उद्या बोलूया. कदाचित बाबांना विचार करण्यासाठी वेळ हवा होता. दुसऱ्या दिवसापर्यंत मी आणि चेतन टेन्शनमध्ये होतो, कारण बाबांच्या उत्तरावर आमच्या सर्व आशा अवलंबून होत्या. रात्रीच्या वेळेला मी डायनिंग टेबलवर डिनरसाठी बसले होते तेव्हा बाबा म्हणाले, चेतन, तुला स्मिता पसंत आहे? मग आमची कोणतीच अडचण नाही. तिला आपल्या घरची सून बनवून घ्यायला मला सुद्धा आनंद होईल. पण त्या मुलीच्या घरी लग्नाची बोलणी करण्यासाठी आम्ही जाणार नाही. त्या लोकांना आपल्या घरी यावं लागेल. बाबांची वाक्य ऐकताच चेतन म्हणाला, हे कोणती गोष्ट नाही बाबा, तिच्या घरचे लोक आपल्या घरी बोलणे करण्यासाठी येतील. असं म्हणत पटकन चेतनने फोन घेतला. नक्कीच तो आता ही चांगली बातमी स्मिताला देणार होता. रविवारी संध्याकाळी स्मिता, आई, बाबा आमच्या घरी आले. चहा पिताना बाबा म्हणाले, आम्हाला तुमची मुलगी पसंत आहे. आम्ही हे नाते जोडण्यासाठी तयार आहोत. आपण ठरवून लग्नाची तारीख काढून. त्यावर स्मिताची आई म्हणाली, हे बघा, उघडपणे प्रत्येक गोष्ट करणे चांगले आहे. तुमची काही मागणी तर नाही ना? त्यावर बाबा म्हणाले, मागणी तर काही नाही, लग्न खूप धूमधडाक्यात व्हायला पाहिजे. फक्त तुमच्यामध्ये मुलीच्या लग्नात काही पैसे वगैरे देतात ना? हे वाक्य ऐकताच स्मिताच्या बाबांचा चेहरा उदास झाला.
उदास चेहऱ्याने ते म्हणाले, म्हणजे तुमचे बोलणे नीट समजले नाही. त्यावर बाबा म्हणाले, मी तुम्हाला नीट समजावून सांगतो. जर चेतन आणि स्मिताने एक दुसऱ्यावर प्रेम केले नसते तर तुम्ही लोकांनी स्मितासाठी दुसरा मुलगा शोधला असता ना? तेव्हा त्या मुलाला तुम्हाला लग्नात पैसे द्यावेच लागले असते ना? तेच पैसे तुम्ही या वेळेला आता आम्हाला द्या. बाबा, तुम्ही काय बोलत आहात? असे हैराण होऊन चेतन म्हणाला, कारण त्याला बाबांकडून ही अपेक्षा नव्हती. तेव्हा आईने त्याच्याकडे मोठे डोळे करत पाहिले आणि म्हणाली, चेतन, मोठ्यांमध्ये तू बोलू नकोस. स्मिताचे बाबा म्हणाले, तुम्ही लोक स्पष्ट सांगा की तुम्हाला किती पैसे हवे आहेत. जास्त नाही, कमीत कमी 5 लाख रुपये तरी तुम्ही द्यायला पाहिजे. असे म्हणत आई बाबा एकमेकांकडे 5 मिनिटं बघू लागले. तेव्हा असा चेहरा रागाने लालबुंद झाला आणि तो उठून आपल्या रूममध्ये निघून गेला. चेतन निघून गेल्यानंतर स्मिताचे आईबाबासुद्धा उठले आणि म्हणाले, आम्ही निघतो. आम्ही घरी गेल्यावर नंतर बसून विचार करतो, मग तुम्हाला लवकरच कळवतो. ते लोक निघून गेल्यानंतर चेतन ओरडला, बाबा, मी कधी विचारसुद्धा केला नव्हता तुम्ही लोक एवढी छोटी गोष्ट कराल. हे बघ चेतन, आम्ही तुझे ऐकले ना, तुझ्या पसंतीच्या मुलीवर तुझे लग्न करून देणार आहोत. आता लग्नात काय होणार काय होणार नाही हे आमचे काम आहे, तुझे नाही. नाही बाबा, हे बरोबर नाही. मी माझ्या लग्नात हुंडा नाही घेणार, भलेही काहीही होऊ दे. ठीक आहे चेतन, मग तू कान उघडे ठेवून ऐक. तुझी स्मिताबरोबर लग्नसुद्धा होणार नाही. आमचा या नात्याला नकार आहे. आईबाबांच्या बोलण्यानंतरही आक्रोश करत चेतन म्हणाला, लग्न पण होणार आणि हुंडाही घेतला जाणार नाही हे नक्की आहे. यासाठी काही करावे लागेल तरी चालेल. चेतन दादा एक एक शब्द जोर देऊन बोलत होता. त्यावर बाबासुद्धा रागात म्हणाले, कान उघडे ठेवून ऐक. पुन्हा एकदा, हे घर माझे आहे. जर तुला इथे राहायचे असेल तर तुला माझे ऐकावेच लागेल. जर अशी गोष्ट आहे बाबा तर मी हे घर सोडून देईन. आपल्या रूममध्ये निघून गेला. मी मात्र हे सर्व नाटक स्तब्ध पाहत होते. मी तर समजत होते की चेतनच्या लग्नाची समस्या सुटली आहे, परंतु ती गोष्ट अजूनच जास्त बिघडली आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी मी आईबरोबर बोलणे बंद केले तेव्हा ती नाराजी व्यक्त करत म्हणाली, हे बघ लावण्या, तू चेतनची युवा केली करू नकोस. ती कोणती अशी मोठी गोष्ट आहे? लग्नामध्ये आम्ही थोडेफार पैसे घेतले तर असे कोणते आभाळ कोसळणार आहे? आम्ही जगातील असे आईबाप नाही जे लग्नात पैसे मागत आहेत. आई, चेतनसुद्धा पहिला मुलगा नाही जो यातून प्रथेचा विरोध करत आहे. आज सर्व शिकवलेले सुसंस्कारित तरुण मुलीकडून लग्नात पैसे घेण्याच्या विरोधात आवाज उठवत आहेत.
हा सर्व समाजाला बदलण्याचा ठेका तुम्हीच घेतला आहे. आई बडबड करत स्वयंपाकघरात निघून गेली आणि बाबा चेतनमधील तणाव वाढत जात होता. तेव्हा चेतन प्रत्येक तऱ्हेने आपल्या आईबाबांना समजावून थकून गेला होता. तरी त्यांनी त्याच्या ऐकलेच नाही. त्याने एक फ्लॅट भाड्याने विकत घेतला आणि त्याने आपले सामान बांधून घरातून जाताना आपल्या आईबाबांना नमस्कार करत अश्रू भरलेल्या डोळ्यांनी म्हणाला, मी कधीच स्वप्नात सुद्धा विचार केला नाही नव्हता की आपल्या माणसांपासून मला अशा प्रकारे वेगळे व्हावं लागेल. आपली तत्वे नक्कीच वेगळी आहेत, पण काय, बस राहू द्या. त्या आदर्शवादी गोष्टी तुझ्याकडे ठेव आणि लक्षात ठेव, माझ्या मालमत्तेतून तुला एकही पैसा मिळणार नाही. मी हे घर लावण्याच्या नावावर केले आहे. बाबा रागाने ओरडले. त्यावर अगदी शांतपणे चेतन म्हणाला, बाबा, तुमच्या संपत्तीचं मला आस नाही. तुम्ही आनंदाने सर्व काही तिच्या नावावर करा. असे म्हणून चेतन निघून गेला. त्यावेळी आईच्या डोळ्यात नक्कीच पाणी आलं होतं. 15 दिवसानंतर चेतन आणि स्मिता मंदिरात जाऊन लग्न करून आले. लग्नाआधी स्मिताची आई-बाबांनी चेतनला सरळ सरळ सांगितलं होतं की त्यांना हुंडा द्यायला कोणतीच अडचण नाही, परंतु चेतनने हुंडा घेण्यासाठी स्पष्ट नकार दिला होता. त्यानंतर मुलगा आणि त्यांच्या वडिलांमध्ये बोलणं त्यांना चांगलं वाटत नव्हतं. लग्नाच्या एक दिवस आधी चेतन आपल्या आईबाबांना बोलवण्यासाठी घरी आला होता, परंतु त्यांनी लग्नाला येण्यासाठी स्पष्टपणे नकार दिला होता. हा, परंतु मला आणि माझा नवरा विकीला लग्नाला सामील होण्यासाठी त्यांनी नकार दिला नव्हता. मी 8 दिवसांपर्यंत चेतनच्या घरी राहून स्मिता आणि चेतनला त्यांच्या घरामध्ये ॲडजस्ट करून मी परत आईच्या घरी निघून आली आणि विकी परत निघून गेला. मी आता माझ्या अभ्यासामध्ये व्यस्त राहू लागली होती. अशीच लग्न होऊन आता 4 महिने पूर्ण झाले होते. या दरम्यान चेतन घरी आला नाही. आई बाबा आपल्या मुलाला आणि सुनेला भेटायला गेले. परंतु काही दिवसापासून मला एक गोष्ट जाणवत होती. आई आणि बाबा खूप उदास आणि शांत शांत राहू लागले होते. त्यांना हुंडा मिळाला नाही आणि त्यांना मुलगा आणि सुनेची सोबत होत. एका संध्याकाळी बाबांचे मित्र बबन काका त्यांना हुंडा मिळाला नाही आणि मुलगा आणि सुनेची सोबत होत. एका संध्याकाळी बाबांचे मित्र बबन काका आले होते. बोलता बोलताच ते बाबांना बोलून गेले की मला एक गोष्ट समजली नाही. जर तुम्ही अशीच चेतन आणि स्मिताच्या लग्नाला परमिशन दिली होती तर मग चेतन आणि स्मिता घर सोडून का गेले आणि त्यांनी स्वतःचे लग्न मंदिरामध्ये करून का घेतले? छोट्या छोट्या गोष्टीवरून आमचे विचार जुळत नाहीत, परंतु याचा अर्थ असा नाही तर नाही ना की घरापासून वेगळं व्हायचं आणि स्वतः जाऊन लग्न करून घ्यायचं. एवढं पालनपोषण करून या दिवसांसाठी मोठं केलं होतं का? आता जमाना खूप बदलला आहे. आजची युवा पिढी या सगळ्या गोष्टींबद्दल कुठे विचार करते की आई वडिलांसाठी फक्त त्यांचं काही कर्तव्य आहे, ते फक्त त्यांचा स्वार्थ बघतात.
काका जातच आई खूप भडकली की तुम्ही मित्रासमोर मुलाला का वाईट बोलत आहात? स्वतःची गोष्ट पण त्यांना सांगायची नाही का तुम्ही हुंडा मागत होतात? तुमच्या पैशाच्या लालचीमुळे माझा तरुण मुलगाही घर सोडून जायला मजबूर झाला आहे. माझ्या किती इच्छा होत्या की मुलाच्या लग्नात मी काय काय करेल, परंतु तुमच्या लालचेच्या आगीमध्ये जळून त्या भस्म झाल्या. आई रडू लागली. बाबा तिच्या अश्रूंची पर्वा न करता तिच्याबरोबर रडू लागले. तू तर अशी बोलत आहेस जसा मी एकटाच त्या पैशाच्या मागे लागलो होतो. काय तुझ्या कामात माझ्यासोबत नव्हतीस का? आज मोठे धुतल्या तांदळासारखी बनत आहेस. एवढेच तू चांगले विचारायची होतीस तर मग त्यावेळी मला का नाही हुंडा मागण्यापासून थांबवलं? लावण्या, तू सांग की तुझ्या आईला हुंडा घ्यायचा नव्हता का? बाबांनी मला त्यांच्या पक्षात करण्याचा प्रयत्न केला, परंतु आईसुद्धा कुठे मागे राहण्यातली होती. एक क्षणसुद्धा न घालवता बोलली, लावण्या, तू खरंच सांग, जास्त इच्छा कोण करत होतं, तुझे बाबा की मी? अहो आई बाबा, तुम्ही दोघे आता गप्प राहा. जे आता घडून गेलं आहे त्याबद्दल बोलण्यात काय अर्थ आहे? गेलेली वेळ तर आता परत येऊ शकत नाही ना? आता येणारी वेळ आपल्यासोबत आहे, त्यामुळे तिचा नक्की सदुपयोग करू शकतो. बिघडलेली गोष्ट परत सरळ करण्यासाठी मी त्यांच्या डोक्यात विचार घालून परत रूममधून बाहेर आली होती. अजून मला खूप काम करायचे होते. 2 दिवसानंतर मला आणि माझ्या आईबाबांना मावशीच्या मुलीच्या लग्नासाठी सुरतला जायचे होते. सुरतला पोहोचल्यानंतर मावशीजवळ बसून आरामात गप्पा गोष्टी करण्यासाठी वेळच मिळाला नाही. दुसऱ्या दिवशी लग्न होतं आणि ती काम करण्यात व्यस्त होती. मला दिसत होतं की व्यस्त होण्यासोबतच त्यांना ग्रस्त सुद्धा होती. संध्याकाळच्या वेळी मी माझ्या मोठ्या मामांना माझ्या मावशी काकांच्या परेशान असतानाचं कारण विचारलं. तेव्हा ते म्हणाले, अरे तुम्हा लोकांना माहीत नाही का, मुलाकडच्या लोकांनी हुंड्यामध्ये गाडी मागितली आहे. आता तुम्हा लोकांना तर माहीतच आहे, भाऊजी आता रिटायर झाले आहेत. कारसाठी पैशांची जुळवाजुळव करणं किती कठीण काम आहे ते. मुलीचं लग्न काय केलं, बिचारी भाऊजी कर्जात बुडून गेले आहेत. तेवढ्यातच मामी म्हणाली, मी तर ताईंना सांगितलं होतं की अशा लालची लोकांसोबत नातं जोडू नका. अरे ज्यांनी आपली मुलगी दिली त्यांनी आपलं सगळं तर दिलं आहे, परंतु त्यांनी काही ऐकलं नाही. त्यांना भीती वाटत होती की एवढे चांगले नातं परत भेटेल की नाही. खरं तर मुलीकडे लोकांच्या कमजोरीमुळेच मुलाकडील लोक डोक्यावर बसतात. मामा मामीचं बोलणं ऐकून आईबाबांच्या चेहऱ्यावरचे रंग उडाले होते. आई हळू आवाजात आता हा हो करत होती. मी मनातल्या मनात त्यांच्या मनस्थितीचा अंदाज लावत होती की काय वाटत असेल त्यांच्या मनाला. थोड्या वेळापूर्वी दोघे पण मावशीला घेऊन केवढे टेन्शनमध्ये होते, परंतु आता मावशीच्या परेशानीचं कारण माहीत पडल्यावर त्या दोघांच्याही तोंडाला कुलूप लागलं होतं.
आई बाबा अजून जास्त दुःखी राहू लागले होते. मनातल्या मनात ते पश्चातापाच्या आधीच जळत होते. आता तर दुसऱ्या दिवशी आई मला विचारत होती की लावण्या, तू चेतनच्या घरी गेली होतीस का? आपल्या मुलाबद्दल आणि सुनेबद्दल विचारत असायची. मला माहीत होतं आई आणि बाबांच्या मनात या दिवसात काय चालू आहे. ते दोघे काही विचित्र कोंडीत अडकले आहेत. एकीकडे मुलगा आणि सुनेबद्दलचं प्रेम आणि दुसऱ्या बाजूला त्यांचा अहंकार होता. एक दिवस मी कॉलेजमधून परत घरी आले तेव्हा आई बाबा चहा पित होते. मी त्यांना म्हणाले, मी आज चेतनच्या घरी गेले होते. स्मिताला 2 दिवसांपासून ताप येत आहे. तेव्हा लगेचच आई म्हणाली, मग तिची काळजी कोण घेतं? ते तर आधीच अशक्त आहे. बाबा म्हणाले, चेतनची आई जेवण बनव, लावण्या तिकडे नेऊन देईल. मी काही वेळ विचार केला आणि नंतर म्हणाले, आई खरं सांग, तुम्ही दोघांचं मन नाही करत का चेतन आणि स्मिताच्या घरी जाण्याचं, त्यांना बघण्याचं? अनेकदा रात्री जाग येते तेव्हा किती चिंता वाटते काय सांगू तुला. तुझ्या बाबांना काही सांगितलं होतं त्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागतात. ते बोलतात, आई वडील तर आपलं घर एकत्र बांधून ठेवण्याचा प्रयत्न करतात, पण आपण तर एकत्र असलेलंच घर वेगळं करून टाकलं. आई, तुझी इच्छा असेल तर तू या वेगळे झालेल्या घराला परत एकत्र आणू शकतेस. या घरात परत सगळे एकत्र राहू शकतात. चेतनला कधी आमची आठवण येते का लावण्या? बाबांच्या चेहऱ्यावर तर खूप चिंतेचे भाव दिसत होते. तुम्हाला तुमच्या संस्कारांवर विश्वास नाही आहे का आई बाबा? जेव्हा तुम्ही नाही त्याला विसरलात तर तो तुम्हाला कसं विसरू शकतो? तुम्ही दोघं माझं ऐका, हीच योग्य वेळ आहे चेतन आणि स्मिताजवळ जाण्याची. तुमचा मोठेपणा टिकून राहील आणि तुमची इच्छासुद्धा पूर्ण होईल. ठीक आहे चेतनची आई, आपण जाऊया आपल्या मुलाला आणि सुनेला भेटायला उद्या. चेतनच्या घरी पोहोचलो. आम्हा तिघांना अचानक आलेलं पाहून चेतन आणि स्मिताला आश्चर्याचा धक्काच बसला. स्मिता पटकन उठून आईबाबांच्या पाया पडली. आईने प्रेमळ मनाने दोघांच्या डोक्यावरून हात फिरवला आणि म्हणाले, आम्हा दोघांना माफ करा. आम्ही केलेल्या चुकीबद्दल आम्हालाच आमची लाज वाटत आहे. असं नका म्हणू आई, माफी मागण्याचा अधिकार फक्त मुलांना असतो. आईबाबांना बघून चेतनचा चेहरा खुशीने चमकला होता. त्यांनी आदराने त्यांना जवळ बसवलं. मी लगेचच जाऊन त्यांच्यासाठी चहा बनवला. चहा पिता पिता बाबा बोलले, बाळांनो, तुम्ही मग ते सगळ्या गोष्टी विसरून आपल्या घरी राहायला चला. तुम्ही तयार आहात का बाबा? परिस्थितीनुसार मी भले तुमच्यापासून वेगळा राहिलो असेल, परंतु तुमच्यापासून दूर कधीच झालो नाही. तुम्ही जेव्हा सांगाल तेव्हा मी यायला तयार आहोत. आईबाबांना अपराधीपणासारखं वाटत होतं. ही गोष्ट मी चेतनला आणि स्मिताला अगोदरच सांगून ठेवली होती. म्हणूनच ते दोघेही मानसिक रूपात सर्व गोष्टी स्वीकारून घरी येण्यासाठी तयार झाले. तेवढ्यात बाबा म्हणाले, मग उशीर कोणत्या गोष्टीसाठी करताय? आजच तुम्ही दोघे आमच्याबरोबर चला, सामान नंतर घेऊन जाता येईल. स्मिता आजारी आहे, तिथे जाऊन तिची व्यवस्थित देखभाल होईल आणि मला सुद्धा सुट्टी घ्यावी लागणार नाही. तुम्हा लोकांना तर माहीतच आहे, माझ्याकडे तर नेहमी सुट्ट्यांची कमी असते.
चेतनच्या या बोलण्याने स्मिताने त्यांच्याकडे पाहिले आणि गालातल्या गालात हसू लागली. तेव्हा मी विचार करत होते, जीवनात चूक आणि दुःख सूर्यप्रकाशाच्या सावलीसारखे येतात. जिथे हृदयात प्रेम असते तिथे नात्यातील बंध इतक्या सहजासहजी तुटत नाहीत. मित्र, आई बाबा चुकले होते, परंतु मोठ्या मनाने स्मिताने आणि चेतनने त्यांना माफ केले. कधी कधी आणि आई बाबा अनुभव आणि मोठे असले तरी ते चुकतात, परंतु मुलांनी जास्त ताणून न धरता आपल्या आईबाबांना माफ करून कुटुंब एकत्र जोडून ठेवलं पाहिजे. आई बाबा चुकतच नाही असं नाही, पण ते देखील आपल्या मुलांच्या फ्युचरचा विचार करूनच बोलत असतात. त्यामुळे ते कधी चुकले किंवा वाईट बोलले तरी मुलांनी ते मनाला लावून न घेता आपल्या आईवडिलांना माफ केले पाहिजे आणि कायम आईवडिलांचा आदरच केला पाहिजे. जर मुलांनीच आईवडिलांचा आदर केला तरच सगळे लोक आदर करतील. धन्यवाद.